नमस्कार, Rp kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज काकडीचा मठ्ठा बनवणार आहे. तर एकदम टेस्टी असा थंडगार मठ्ठा आहे. यासाठी सुरुवातीला ताक करून घ्यायचे. तर मी ते एक मोठी वाटी दही घेतलेलं आहे. तर आता हे ताक बनवून घ्यायचे आता. तर अशा पद्धतीचं भांडं घेतल्यावर ताक असं करताना बाहेर उडत नाही, त्यामुळे मी असं तांब्यात करत आहे. तर याच्यामध्ये थंड पाणी टाकायचे. तर इथं आता ताक तयार झालेलं आहे, बघू शकता. तर इथं ग्लासमध्ये ओतून ठेवायचे, जेवढं लागायचे तेवढं घेणार आहे मी. तर मी इथं ककडी घेतलेली आहे. तर वरचं साल काढून घ्यायचे, दोन्ही देठं बाजूचे काढलेले आहे. वरचं साल काढून छोट्या खिसणीने खिसून घ्यायचे. तर मी आता ककडी खिसून घेतलेली आहे. खलबत्त्यामध्ये लसूण, अद्रक आणि पुदिना, थोडीशी कोथिंबीर टाकून वाटून घ्यायची पेस्ट बनवून. तर दोन चार लसणाच्या कुड्या अद्रक घेतलेल्या आहे, पुदिना आणि कोथिंबीर. तर हे सर्व बारीक पेस्ट बनवून घ्यायची याची. तर याची आता बारीक पेस्ट तयार झालेली आहे, बघू शकता. तर आता ज्या भांड्यात ककडी खिसली होती त्या भांड्यात मी ताक टाकलेलं आहे. जेवढं टाक ताक लागणार आहे तेवढं टाकून घ्यायचं याच्यामध्ये. तर वाटलेली पेस्ट याच्यामध्ये टाकून घ्यायचे. जिरे पावडर टाकायचे, लाल तिखट टाकायचे. तर याच्यामध्ये आता काळं मीठ टाकायचे थोडंसं, तर मिक्स करून घ्यायचं आहे. काळं मीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये, आता मिक्स करून घ्यायचे. बघू शकता एकदम छान अशी कढी तयार झालेली आहे. तर थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची. तर बघू शकता एकदम छान आणि मठ्ठा तयार झालेला आहे चवदार. तर मी आता एका ग्लासमध्ये ओतत आहे. तयार झालेला आहे काकडीचा मठ्ठा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.